डोळखांब परिसरात बिबट्याचा वावर, वन विभागाकडून नागरिकांना सावधानतेचा इशारा. अतुल भोईर, शहापूर. शहापूर तालुक्यातील डोळखांब परिसरातील बांधणपाडा व हेदवली गावातील नागरिकांना सतत दोन दिवस रात्रीच्या वेळी बिबट्या गाव वस्तीजवळ दिसत असल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. बिबट्यापासून कशी सावधानता बाळगावी याविषयी डोळखांब वन विभागाने गावोगावी जाऊन जनजागृती अभियान सुरू केले आहे. मागील आठवड्यापासून डोळखांब वन परिक्षेत्र हद्दीतील आजोबा पर्वत, चोंढे, साकुर्ली, डेहणे येथील ग्रामस्थांना सुद्धा बिबट्याचे दर्शन झाले होते. बिबट्याच्या मुक्त संचाराने परिसरात दहशत निर्माण झाली आहे. झाडाझुडपात दबा धरणारा बिबट्या झडप घालेल अशी भीती स्थानिक परिसरांना व शेतकऱ्यांना आहे. याच अनुषंगाने डोळखांब वन परिक्षेत्र अधिकारी, साकुर्लीचे वनपाल व कर्मचाऱ्यांनी बिबट्याच्या प्रवण क्षेत्रात नागरिकांनी जाऊ नये किंवा कशी सावधानता बाळगावी याविषयी माहिती नागरिकांना दिली जात आहे. ठाणे सुविचार वृत्त निवेदिका करुणा गगे.